नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाला खाण्यासाठी लाडूंची रेसिपी पाहतो आहे. अतिशय पौष्टिक आणि एनर्जीने भरपूर, विटामिन्सने भरपूर आणि भरपूर कॅल्शियम असणारे हे लाडू आज आपण पाहतो आहे. यात कोणत्याही प्रकारचा साबुदाणा, साखर आणि भगरचा वापर मी केलेला नाही आहे. साधी सोपी आणि सरळ अशी ही लाडूंची रेसिपी आहे. लाडूंसाठी लागणारं साहित्य आपण पाहतो आहे. या ठिकाणी 30 ग्रॅम मखाणा मी घेतलेला आहे, 100 ग्रॅम मी किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे, 200 ग्रॅम राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, 250 ग्रॅम गूळ घेतला आहे जो मी चिरून घेतला आहे, 100 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे, 50 ग्रॅम शेंगदाणे घेतले व्यवस्थित भाजून सालं काढून घेतले, 30 ग्रॅम मनुके आहे, 1 चमचा जायफळ वेलचीची पावडर आहे, 50 ग्रॅम अक्रोड आहे, 50 ग्रॅम खारकेची पावडर, 50 ग्रॅम डिंक, 50 ग्रॅम बदाम आणि 50 ग्रॅम काजू असं या ठिकाणी मी प्रमाण वापरलेले आहे. आता मी तुम्हाला वाटीचे प्रमाण रेसिपी करता करता सांगणार आहे. तर एक मोठी वाटी भरून मी मखाणा या ठिकाणी घेतला आहे. सुरुवातीला हा मखाणा मंद गॅसवर आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. मखाणा हा थोडासा वातड असतो, त्यामुळे याला छान मंद आचेवरती 2 मिनिटं भाजून घेतल्याने हा कुरकुरीत होतो. मखाणा हा अतिशय पौष्टिक असतो, भरपूर प्रमाणात फायबर यात असतात, प्रोटीन असतात आणि कॅल्शियमचा हा खूप मुख्य असा स्रोत आहे. त्यामुळे उपवासाला हा मखाणा आपण आपल्या डाएटमध्ये जर समाविष्ट केला तर आपल्या शरीराला एनर्जी भरपूर मिळते. तर या पद्धतीने कुरकुरीत होईपर्यंत मखाणा मी 2 मिनिटं मंद आचेवर भाजून घेतलेला आहे. तो आपण एका परातीत काढून घेतलेला आहे. याच कढईमध्ये आपण आता 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि ह्या तुपामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले ते छान असं मंद आचेवरती 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचे आहेत. खूप जास्त कलर त्याचा बदलवायचा नाही आहे, थोडंसं खमंग होईपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी काजू घालून घेतले. आता हे ड्रायफ्रूट्स मी 50 ग्रॅम प्रत्येकी घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर वजनी प्रमाण नसेल तर छोटी वाटी भरून हे ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकतात. आता ह्या तुपामध्ये अगदी मंद आचेवरती एकसारखं हलवत हे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, 1 मिनिटभर मी हे मस्त यामध्ये परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण जी शेंगदाणे घेतलीत, भाजून सालं काढून घेतलेली शेंगदाणे यात टाकायची आणि पुढचं 15 ते 20 सेकंद यामध्ये परतवून घ्यायचे, जेणेकरून हे शेंगदाणे पण छान असे खमंग या तुपामध्ये भाजले जातील आणि ह्या लाडूंची चव छान लागेल. हे बघा, सगळे ड्रायफ्रूट्स मस्त असे एकत्र खमंग मी भाजून घेतलेली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही सर्व ड्रायफ्रूट्स आपण ज्या परातीत मखाणा काढलाय त्यातच काढून घ्यायची आहेत. हे बघा, सगळं जिन्नस एका ठिकाणीच आपण काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढाईमध्ये जे खोबरं आपण घेतलेलं आहे, किसून घेतलेलं खोबरं आहे, ते यात घालून घ्यायचं आहे. आता खोबऱ्याचं जे प्रमाण आहे ते मी 100 ग्रॅम घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही मोठी वाटी भरून किसलेलं खोबरं घ्यायचं आहे जर तुमच्याकडे वजनी प्रमाण नसेल. मंद आचेवरती हे खोबरं एकसारखं हलवत अगदी हलका कलर होईपर्यंत, थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे खोबरं भाजण्यासाठी मला 1 मिनिट भरायचा टाईम लागलेला आहे. मिनिटभरात हे छान असं खमंग भाजलं गेलं आहे, त्याचा थोडासा कलर चेंज झाला आहे आणि खमंग असं झालेलं आहे. आता परत याच कढाईमध्ये 2 मोठे चमचे मी तूप घेतलेले आहे. हे तूप छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी अगदी बारीक असा डिंक मला मार्केटमध्ये मिळाला होता तो डिंक घेतला आहे. हा डिंक तळायला खूप जास्त तूप लागत नाही. तुमच्याकडे जर असा डिंक नसेल तर तुम्ही जो जाडसर असा डिंक मिळतो तो थोडासा मिक्सरमध्ये रिव्हर्स मोडवर बारीक करून या पद्धतीने तळून घेतला तरी चालेल. तर थोडासा डिंक मी या तुपात घातला होता, तो पटकन तळला गेला. त्यानंतर यामध्ये मी पूर्ण 50 ग्रॅम डिंक घातलेला आहे आणि एकसारखं हलवत हा डिंक ह्या तुपात मी तळून घेते आहे. हे बघा, अगदीच 2 चमचे तुपामध्ये 2 मोठे चमचे तूप वापरून हा सगळा डिंक मी यामध्ये फुलवून घेतलेला आहे. अगदी पटकन हा साबुदाण्यासारखा फुगून आलेला आहे आणि छान असा तळला गेलेला आहे. तर हा डिंक व्यवस्थित परतवून घ्यायचा आणि सगळा डिंक असा खुल्ला व्यवस्थित मोकळा झाला की आपण याला पण आपण ज्या परातीत सगळं जिन्नस काढून घेतलं त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असा हा डिंक छान 2 चमचे तुपात तळून झालेला आहे. आता याच कढईमध्ये जे 200 ग्रॅम आपण पीठ घेतलं राजगिऱ्याचं ते भाजायचं आहे. तर 200 ग्रॅम पीठ मी घेतलेलं आहे. तर वाटीचं प्रमाण जर म्हणाल तर मोठी वाटी भरून हे पीठ तुम्ही घ्यायचं आहे. आता हे पीठ पहिले मंद आचेवरती 5 मिनिटं एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. तळापासून हे पीठ हलवायचं, कारण राजगिऱ्याचं पीठ हे लवकर लागतं, लवकर करपतं, त्यामुळे हलवणं बंद करायचं नाही. तळापासून सगळीकडनं हलवत हे सुरुवातीचे 5 मिनिटं मी भाजून घेतलेलं आहे, तूप न घालता. 5 मिनिटांनंतर यामध्ये तूप घालायचं आहे. आता हे जेवढं आपण तूप घेतलंय ते सर्वच या ठिकाणी घालायचं आणि चमचाभर तूप फक्त आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. तर 100 ग्रॅम मी तूप घेतलं आहे, तर तुपाचं वाटीचं जर प्रमाण म्हणाल तर पाऊण वाटी तूप आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये हे राजगिऱ्याचं पीठ छान खमंग भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला गाठी झालेल्या दिसतील, पण जसं जसं तुम्ही हे भाजत जाल हे मोकळं होत जाईल आणि मस्त असं छान खमंग हे पीठ भाजलं जाणार आहे. हलवणं बंद करायचं नाही. 5 मिनटं हे पीठ मी कोरडं भाजलं आणि पुढचे 5 मिनटं हे मी तूप घालून भाजलेलं आहे. व्यवस्थित हे भाजून घ्यायचं, खूप जास्त करपू द्यायचं नाही, हलवणं बंद करायचं नाही आणि बुडापासनं म्हणजेच तळापासून याला व्यवस्थित हलवत हलवत भाजून घ्यायचा. राजगिऱ्याचं पीठ वापरून मी हे लाडू तयार केलेले आहे. अतिशय पौष्टिक असा राजगिरा असतो, पचायला हलका असतो, यात भरपूर फायबर, भरपूर प्रोटीन आणि खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. तर आपलं पीठ छान पुढचे 5 मिनटं मी भाजून घेतलेलं आहे आणि आता हे भाजून झालं आहे की नाही याची एक ट्रिक मी तुम्हाला सांगते आहे, तर तुम्हाला जवळून दाखवते. 5 मिनिटांनंतर भाजून झाल्यावरती एका चमच्यावर हे पीठ घ्यायचं आणि थेंबभर पाणी घालायचं. पाणी घातलं की त्याची वाफ झालेली तुम्ही पाहू शकतात. वाफ झाली म्हणजे आपलं पीठ छान असं खमंग भाजलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा. 10 मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आणि त्यानंतर यात जी खारकेची पावडर मी घेतलेली आहे ती घालून घेतली आहे आणि याच गरम गरम पिठात ही पावडर ही छान परतून घ्यायची, जेणेकरून ही पावडरही छान भाजली जाईल. आणि पुढचे 5 मिनटं गॅस बंद केल्यानंतर याला एकसारखं मी हलवलं आहे, कारण की कढाई ही गरम असते आणि गरम कढाईत याला एकसारखं 5 मिनटं मी हलवलेलं आहे आणि आता थंड करत ठेवलं आहे. आता या ठिकाणी आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले ते गार झालेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यात घालायचे. रिव्हर्स मोडवर थोडेसे जाडसर दरदरे हे आपण वाटून घेतलेले आहेत. हे बघा, या पद्धतीचे हे सगळे ड्रायफ्रूट्स मी वाटून घेतलेले आहे, जेणेकरून आपण जे लाडू तयार करू ते अगदी दाणेदार असे तयार होतील. तर याच पद्धतीने 2 बॅचेसमध्ये मी ड्रायफ्रूट्स दळून घेते आहेत. या ठिकाणी जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स वापरणं शक्य होत नसेल तर तुम्ही 150 ग्रॅम अजून शेंगदाणे घेऊन या लाडूंमध्ये घालून घेऊ शकतात. शेंगदाणे घालूनही हे लाडू अतिशय चविष्ट लागतात. तर 2 बॅचेसमध्ये ड्रायफ्रूट्स दळून झालेले आहेत आणि आता हा मखाणा जो आपण घेतला आहे तोही व्यवस्थित दळून घ्यायचा आहे. हे बघा, मखाणा असं छान पावडरमध्ये मी बारीक करून घेतलेला आहे. मखाणा छान बारीक करून झाल्यावरती आपण खोबरं आणि डिंकसुद्धा रिव्हर्स मोडवर थोडंसं जाडसर एकत्रित बारीक करून घ्यायचं आहे. या लाडूंमध्ये मी डिंकाचा वापर केलेला आहे. डिंक मी छोटी वाटी भरून घेतलेला आहे. वजनी प्रमाण त्याचं 50 ग्रॅम आहे. डिंक हा अतिशय पौष्टिक असतो, हाडांच्या मजबूतीसाठी हा अतिशय उपयुक्त आहे. हे लाडू जे आपण तयार करणार आहोत ते अतिशय पौष्टिक तयार होतात. उपवासालाच काय तर तुम्ही तुमच्या मुलांना रोज हा एक लाडू जरी दिला तर अतिशय एनर्जीने भरपूर असा हा लाडू तयार होतो. मुलांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त असा लाडू तयार होतो. तर या ठिकाणी आपण 2 बॅचेसमध्ये खोबरं आणि डिंक एकत्रित थोडं रिव्हर्स मोडवर जाडसर बारीक करून घेतलेलं आहे. आता याच परातीमध्ये आपण जे पीठ भाजून घेतलं आहे, जे गार करत ठेवलं होतं ते काढून घ्यायचं आहे. तर सगळे जिन्नस आपण चमच्याने एकत्र करून घ्यायचे आहेत. या लाडूंमध्ये मी शेंगदाण्यांचा 50 ग्रॅम असा वापर केलेला आहे. तर अर्धी छोटी वाटी हे शेंगदाणे येणार आहेत. आता हे सगळं जिन्नस व्यवस्थित एकत्र करून झाल्यावर आपण जे मनुका घेतलेले आहेत त्यात बारीक अशा कापून घ्यायच्यात आणि ह्या लाडूंमध्ये घालून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अख्खी मनुकासुद्धा ह्या लाडूंमध्ये मिक्स करून घेऊ शकतात, पण मी या ठिकाणी अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि त्या मी ह्या लाडूंमध्ये घालत आहे, जेणेकरून सगळ्या लाडूंमध्ये ही एकसारखी पसरली जाईल आणि प्रत्येक लाडूमध्ये हिची चव छान लागेल. तर ही व्यवस्थित या लाडवाच्या मिश्रणात मिक्स करून झाली आहे. त्यानंतर ह्याच कढईमध्ये आपण जो पाव किलो गूळ घेतला, एक मोठी वाटी भरून चिरलेला गूळ मी घेतलेला आहे. यात छोटी वाटीभर पाणी घालायचं आणि याचा छान पाक तयार करून घ्यायचा आहे. हा पाक तयार करताना खूप जास्त कडक करायचा नाही, थेंबी तार तुटेल इतपत हा पाक तयार करायचा आहे. अगदी 2 मिनिटांमध्येच आपला हा पाक तयार झालेला आहे. यामध्ये आपण जे तूप काढून ठेवलं होतं एक चमचाभर ते ह्या पाकात घालायचं. पाकात तूप घातल्यामुळे लाडू छान सॉफ्ट व्हायला मदत होते. त्यानंतर जी जायफळ वेलचीची पावडर घेतली तीही या पाकात मी घालून घेतलेली आहे. पाक चेक करण्यासाठी असा बोटांवर पाक घ्यायचा आणि असे 2 थेंब एकमेकापासून विलग होत आहेत म्हणजेच आपला पाक झालेला आहे. इतपतच हा पाक आपल्याला शिजवायचा आहे. अवघ्या 2 मिनिटातच हा पाक तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्या मिश्रणावर हा पाक घालून घ्यायचा आहे.
पाक करायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे खूप जास्त वेळ याला शिजवू नका आणि अगदीच पाक जर पुढे गेला तर लाडू हे कडक होऊ शकतात. खूप जास्त कडक पाक आपल्याला ह्या लाडूंसाठी नको आहे. तर या ठिकाणी हा पाक मी ह्या लाडूंमध्ये घातला आहे आणि व्यवस्थित चमच्याने हे मिश्रण मी मिक्स करून घेते आहे. सुरुवातीला हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे चमच्याचा वापर करून, कारण की पाक हा प्रचंड गरम असतो, हाताला चटका लागू शकतो. तर हे छान असं चमच्याने मिक्स करून झाल्यावर थोडंसं हाताला सोसवेल इतपत हे मिश्रण थोडंसं थंड झालं की आपण याला हाताने व्यवस्थित एकजीव करायचं आणि मस्त असे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असं हे एकजीव करून झालेलं आहे आणि आता मी एक एक लाडू असं तयार करून घेणार आहे. अगदी सॉफ्ट आणि मुलायम असे दाणेदार आपले हे उपवासाचे लाडू तयार झालेले आहेत. हे असे भरपूर फायबर असलेले, कॅल्शियम असलेले, व्हिटॅमिन्स, त्याचबरोबर प्रोटीन असलेले लाडू तुम्ही उपवासाला रोज एक जरी खाल्ला तरी तुमचा सकाळचा नाश्ता होतो. इतके एनर्जेटिक असे हे लाडू तयार होतात. तर लहान मुलांना सुद्धा रोज हा एक लाडू जरी दिला, एक लाडू आणि दूध जरी दिलं तर लहान मुलांचा नाश्ता सहज होतो आणि भरपूर अशी एनर्जी मुलांना मिळते. हे बघा, अगदी छान मीडियम साईजचा लाडू मी या ठिकाणी वळून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी आता सगळे लाडू तयार करून घेणार आहे. तर जेवढं प्रमाण मी या लाडूंसाठी वापरलं त्या प्रमाणामध्ये परफेक्ट असे 1 किलो लाडू तयार होतात. हे बघा, दुसरा लाडूही मी तयार करून घेतलेला आहे. वजनी प्रमाणात 1 किलो आणि एक एक लाडू जर मोजला तर 28 असे लाडू माझे या ठिकाणी तयार झालेले आहेत. लाडूंची साईज लहान मोठी होऊ शकते, त्यामुळे लाडूंचा जो आकडा आहे तो कमी जास्त होऊ शकतो. या ठिकाणी आपण लाडूंचं वजन बघणार आहोत. तर एक डिश ठेवली आहे, तिचं वजन मी 0 केलं आहे आणि यावरती आता हे सगळे लाडू मी ठेवणार आहे. टोटल 28 लाडू माझे या ठिकाणी तयार झाले होते. आता सगळे लाडू मी या ठिकाणी मोजते आहेत आणि त्याचं वजनी प्रमाण तुम्हाला मी दाखवते आहे. तर परफेक्ट असे 1 किलो हे लाडू तयार होतात. या ठिकाणी 984 ग्रॅम एवढे लाडू भरलेले आहेत. हे पूर्ण 1 किलोच्या वर होते. शेवट शेवटचा जो लाडू होता त्या अगदीच थोडंसं मिश्रण असल्यामुळे त्याचा लाडू मी वळला नाही आणि ते मिश्रण माझ्या मुलाने लगेचच फस्त केलं. इतकं चविष्ट हे लाडूंचं मिश्रण तयार झालेलं होतं. त्यामुळे परफेक्ट असे 1 किलो प्रमाणात आपले लाडू तयार झालेले आहेत. अतिशय पौष्टिक आहेत आणि पचायला हलके आहेत. अगदी सॉफ्ट आणि दाणेदार हे लाडू तयार झालेले आहे. एक लाडू मी तुम्हाला या ठिकाणी तोडून दाखवते आहे. हे बघा, अगदी सॉफ्ट, दाणेदार आणि मस्त असे हे लाडू तयार झाले आहेत. तर ह्या लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.